मूकनायकच्या दर्शकांनो, धर्मराज गायकवाडचा आपणास नमस्कार. तर चला पाहूयात एक विशेष बातमी. आपणास माहीतच आहे, अडीच हजार वर्षापूर्वी तथागत गौतम बुद्धांनी बौद्ध धर्माची स्थापना केली. संपूर्ण जगभर त्यांनी बौद्ध धर्म पसरविला आणि जगाला शांततेचा संदेश दिला. तथागत गौतम बुद्धांचा जन्म अखंड भारतामध्येच झाल्यामुळे संपूर्ण जगात भारताची ओळख ही बुद्धांमुळेच निर्माण झालेली होती आणि आहे. अनेक वेळा विशिष्ट काळात वेगवेगळ्या लोकांकडून भारतावर झालेल्या आक्रमणामुळे बुद्ध धर्म हा वेगवेगळ्या कालखंडात लोप पावत गेला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बौद्ध धर्म स्वीकारून बौद्ध धर्माला पुनर्जीवन दिले. ज्या ठिकाणी तथागतांना ज्ञान प्राप्ती झाली त्याच ठिकाणी महाबोधी महावीराची विहाराची स्थापना करण्यात आली. परंतु या ठिकाणी धर्मगुरू म्हणून बौद्ध धर्माव्यतिरिक्त इतरांचा कब्जा असल्यामुळे संपूर्ण देशातील बौद्ध धर्मगुरू संतप्त होऊन महाबोधी महाविहार बुद्धगया हे बौद्धांच्या ताब्यात यावं यासाठी संघर्ष करत आहेत. करिता दिग्रसच्या बौद्ध बांधवांनी आज दिग्रस तहसीलदारांना निवेदन देऊन निषेध व्यक्त करत मोर्चा काढला. तर चला पाहूयात या निषेध मोर्चाच्या माध्यमातून सविस्तर.
तथागत गौतम बुद्धांचा, तथागत गौतम बुद्धांचा महाबोधी बुद्ध विहाराला न्याय मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे. ब्राह्मण मुक्त बोधी विहार झालाच पाहिजे, झालाच पाहिजे. तथागत गौतम बुद्धांचा, तथागत गौतम बुद्धांचा ब्राह्मण मुक्त बोधी विहार झालाच पाहिजे, झालाच पाहिजे. महाबोधी बुद्ध विहाराला न्याय मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे. ब्राह्मण मुक्त बोधी विहार झालाच पाहिजे, झालाच पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
गौतम बुद्ध बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, त्याचप्रमाणे मानवता संपूर्ण मानव जातीला शिकवणारे सर्व महामानव, सर्वांना त्रिवार वंदन करतो. आणि आज आपण या ठिकाणी दिग्रस तालुक्यातील बौद्ध उपासक उपासिका बंधू भगिनी, आज या ठिकाणी शासनाला बिहार राज्यामध्ये महाबोधी महाविहार बुद्धगया येथील जे तथागत भगवान बुद्धांचे विहार आहे त्या विहारावर कब्जा तिथल्या शासनाचा आणि तिथले जे पंडित आहेत, तिथले जे ब्राह्मण लोक आहेत, त्या ब्राह्मण लोकांचा कब्जा या संपूर्ण महाबोधी महाविहारावर आहे. त्याकरिता आम्ही आपल्या देशातील शासनाला त्याचप्रमाणे राज्यातील शासनाला त्याचप्रमाणे बिहार राज्यातील शासनाला सुद्धा आम्ही निवेदन देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित झालेलो आहोत की बुद्धांचं जे विहार आहे, भगवान बुद्धांचं बोधी बोधी विहार, महाबोधी विहार म्हणतात, जिथे ज्या वृक्षाखाली, ज्या बोधी वृक्षाखाली तथागत भगवान गौतम बुद्ध यांना ज्ञान प्राप्त झालं, त्या बोधी महाविहाराला आमच्या ताब्यात द्यावं, कारण त्यावर अधिकार बौद्ध लोकांचा आहे आणि म्हणून निवेदन देण्यासाठी या ठिकाणी आम्ही उपस्थित झालेलो आहोत. मी सर्वप्रथम माननीय निवृत्त शिक्षणाधिकारी आयुष्यमान मान वाल्मिकरावजी इंगोले साहेब यांना मी विनंती करतो की त्यांनी या गोष्टीवर प्रकाश टाकावा.
मित्र हो, आज मीडियामध्ये प्रामुख्यानं सोशल मीडियामध्ये जो जिकडे तिकडे मेसेज व्हायरल झालेला आहे, आपणाला माहिती मिळालेली आहे की बिहार राज्यामधल्या बुद्ध गया येथे जे महाबोधी विहार आहे, जे महाबोधी विहार भगवान बुद्धांना जिथे ज्ञान प्राप्ती झाली, तो बोधी वृक्ष जिथे आहे त्या वृक्षाखाली ते विहार आहे. तुम्हा सर्वांना माहिती आहे, पहिलं धम्मचक्र प्रवर्तन भगवान बुद्धांनी केलं. सम्राट अशोकाच्या काळामध्ये त्याचा पुनरुद्धार झाला, परत बौद्ध धर्माला चालना मिळाली. सम्राट अशोकांनी या अखंड भारतामध्ये चौऱ्याऐंशी हजार बौद्ध विहार बांधलीत. या या बौद्ध विहारांना निष्क्रिय करण्याचं, दाबण्याचं, दफन करण्याचं काम नंतरच्या काळामध्ये झालं. त्यामध्ये हे बौद्धाचं पवित्र स्थळ, जे जागतिक स्थळ म्हणून ज्याची नोंद आहे युनेस्कोमध्ये, त्याचं नाव आहे, ते बौद्ध विहार ब्राह्मणवादी विचारांनी जमिनीमध्ये दफन केलेलं होतं. बाबासाहेबांचा जेव्हा जन्म झाला त्याच सालामध्ये अनागरिक धम्मपाल बंदेजींनी ही बाब लोकांच्या लोकांना उघडीस केली आणि तेव्हापासून या आंदोलनाला सुरुवात केली. आज भंतेजींची तिसरी पिढी आहे की या बौद्ध विहारासाठी ते झटत आहे. मीनवाईल एकोणीसशे एकोणपन्नास मध्ये भारतीय स्वातंत्र्याच्या अनुषंगाने जे वारं वाहत होतं त्यावेळेला प्रत्येक धर्मीयांना आपापले श्रद्धास्थानं देण्यात आले. मुस्लिम बांधवांना त्यांच्या मस्जिदीमध्ये आहेत, हिंदूंना वेगवेगळी मंदिरे आहेत. प्रत्येक धर्माचे मंदिरं, प्रार्थना स्थळं त्यांच्या त्यांच्या ताब्यामध्ये आहे. परंतु हे एकमेव स्थळ आहे जे बौद्ध धर्मीय असून बौद्धांच्या ताब्यामध्ये नाही. एकोणीसशे एकोणपन्नासचा बिहारचा ऍक्ट काय सांगतो? या मंदिराचं, या विहाराचं व्यवस्थापन करण्यासाठी एक व्यवस्थापक मंडळ बनवलं. या मंडळामध्ये एकूण नऊ लोक आहेत. यापैकी चार लोक बौद्ध धर्मीय आहेत, चार लोक हिंदू धर्मीय आहेत आणि एक पदसिद्ध कलेक्टर आहे. मात्र याच्यामध्ये ज्याला आपण ज्ञानबाजी मेघ म्हणतो, असं कलेक्टर कोण, तो जर बौद्ध असेल तर त्याला या कमिटीवर स्थान नाही. तो हिंदू धर्मीयच पाहिजे आणि प्रामुख्यानं तो ब्राह्मणच पाहिजे. आणि या कलेक्टरची नेमणूक कोण करते? बिहार सरकार करते. या कमिटीतील सदस्यांची नेमणूक कोण करते? बिहार सरकार करते. एक महाराष्ट्रातला भंतीजी बौद्ध धर्मीय, एक तिकडला अरुणाचल मधला, म्हणजे अशा वेगवेगळ्या राज्यातले जे त्यांच्या ऐकणाऱ्या अशांची नेमणूक होते. तीन महिन्यातून एकदा कधीतरी मीटिंग होते, जे व्यवस्थापन नंतर या बौद्ध विहाराचं व्यवस्थापन पाहते आणि तिथे सर्व पूजा अर्चा तुम्ही लोकांनी भेटी दिल्या असाल.
मधली ही जी घटना झाली ही अतिशय नीच दर्जाची घटना झाली, ज्या घटनेला माझा तीव्र निषेध आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अरे एकशे सव्वीस राज्यावर राज करणारा हा व्यक्ती आणि त्यांनी महाबोधी या ठिकाणी जे मंदिर आहे हे जे स्थापन झालं आणि या ब्राह्मण समाजाने जर या मंदिर हडप करण्याचा हा जो कुहेतू, हे षडयंत्र जे रचलेलं आहे, हे त्यांना तुम्ही दहा जन्म नाही, तुम्ही शंभर जन्म जरी घेतला तरी हा मंदिर तुम्हाला भेटणार नाही. आणि मला इथे हेच बोलायचे आहे, अरे भिडायची लायकी नसेल, या ब्राह्मण समाजाला बोलायचं आहे, तुमची भिडायची लायकी नसेल तर लढायची खास सुद्धा तुम्ही आमच्यासोबत ठेवू नका. तुम्ही जिथे जिथे राहताल तिथे आम्ही तुम्हाला पुरून उरू. जय भीम, जय महाराष्ट्र, धन्यवाद.
राज्यघटनेमध्ये सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी जी आपली राज्यघटना अंमलात आली, त्या राज्यघटनेतील कलम तेरा हे एक व्यक्ती स्वातंत्र्य बहाल केलेलं आहे आणि कलम पंचवीस ते अठ्ठावीस हे जे आर्टिकल्स आहेत याच्यात सर्व लोकांना आपल्या धर्माचं आचरण करण्याचं धार्मिक स्वातंत्र्य बहाल केलेलं आहे. तसेच आपल्या धर्माचं व्यवस्थापन करण्याचं पूर्ण स्वातंत्र्य प्रत्येकाला दिलेलं आहे. बौद्धिक बोधिगया बुद्धविहार जे आहे बुद्धगयाला, तर ते बौद्ध धर्मीयाचंच आहे, तर तिथेही बौद्ध धर्मीयांनाच स्वातंत्र्य असायला पाहिजे. हिंदू धर्मीयाला त्याच्यात हस्तक्षेप करण्याचा अधिकार नसायला पाहिजे. कारण एखाद्या मंदिरामध्ये जर आपण गेलो, तिथं जर त्रिशरण पंचशील घेतलं तर ते आवडणार नाही हिंदूंना. किंवा इतर धर्मीयाला जर गेलं, दुसऱ्या धर् दुसऱ्या धर्माचे लोक उपासना करत आहेत तर ते आवडणार नाही. तसंच आपल्यालाही स्वातंत्र्य मिळालेलं आहे, राज्यघटनेच्या कलम पंचवीस ते अठ्ठावीस मध्येच मिळालेलं आहे. तर या कलमानुसार तर बिहार सरकारचा एकोणीसशे एकोणपन्नासचा जे बुद्ध मंदिर अधिनियम आहे ते तर रद्द तेव्हाच झालं असं माझं मत आहे. आणि याकरिता मी एक सांगू इच्छितो की एक आपल्या ग्रामीणमध्ये म्हण आहे की कावळ्याच्या सरापानं ढोर मरत नाही. आपण कितीही तर रस्त्यावर काही केलं, किती आंदोलन केलं तरी सत्ते सत्ते सत्तामध्येच जी चाबी आहे, सर्व समस्याची जी चाबी आहे ती सत्या सत्तामध्येच आहे. आपले केंद्रीय मंत्री माननीय रामदासजी आठवले तिथं आहेत, आपण त्यांनाही साकडं घालूया. नितीश कुमार या सरकारमध्ये सरकारचा एक घटकच आहे आणि त्या स्तरावर जर पार्लमेंटमध्ये जर ही गोष्ट केली, ही चळवळ केली तर आपल्या आंदोलनाला यश येईल असं माझं मत आहे.
बोधिविहार हे आपल्या ताब्यात येण्यासाठी आपण सर्वजण इथे एकत्रित आलेलो आहोत आणि तो न्याय आपल्याला मिळाला पाहिजे. ब्राह्मण मुक्त ते विहार झालं पाहिजे, एवढीच आमची अपेक्षा आहे. आमचा पाठिंबा आहे की आम्हाला बौद्धांचं आमचं जे श्रद्धास्थान आहे आमच्या ताब्यात यावं आणि यासाठी आम्ही सर्वजण शेवटपर्यंत आम्हाला जेवढा प्रयत्न करता येईल तेवढा आम्ही करण्यासाठी समर्थ आहोत. एवढे बोलून.
अशाच बातम्या पाहण्यासाठी, जनसामान्यांच्या हितासाठी, अडीअडचणीसाठी पाहत राहा मूकनायक न्यूज चॅनल. सदैव आपल्या सोबत आहे. धन्यवाद.